नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण या ठिकाणी मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. पाचवी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयाची भाषा विषयाची तासिका पाहत आहोत. अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा घटक या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा आपण कशा प्रकारे हा घटक असतो तो या ठिकाणी पहा. या या विभागात एका श एका शब्दाने उलटसुलट अक्षरे दिलेली असतात, ती योग्य क्रमाने जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. तर पहा या ठिकाणी आपण अशा कशा प्रकारे अर्थपूर्ण शब्द तयार करतात ते पहा. सराव प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. उलटसुलट शब्द दिलेले असतात आणि त्याचा अर्थपूर्ण शब्द तयार करून त्याचं उत्तर या ठिकाणी प्रश्न पहा. या ठिकाणी प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मग पहा, पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? आता ही अक्षरे दिलेली आहेत, मग ह्या अक्षरापासून आपल्याला शब्द तयार आधी एक शब्द तयार अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. मग त्यातील अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर आपल्याला या ठिकाणी शोधायचे. मग पहा काय तयार होईल याचं, पहा ज पा ल त ला नाही तला व्हायला भू ज ल पा तळी, अरे आलं ना, भूजल पातळी, भूजल पातळी आले का अक्षर सगळं? हो का, हे भू ज ल पातळी आले ना सर्व. पाचवा अक्षर कोणता आहे या ठिकाणी पहा, भूजल पातळी, एक दोन तीन चार पाच, त हे अक्षर जे आहे पाचवं आहे. पर्यायामध्ये आहे का मग पहा, पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. पहा पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न पाहू. वाचन जास्त झालं की असे प्रश्न हमखास सुटतात. वाचन आणि सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील तिसरे अक्षर कोणते? असे अगोदर तुम्हाला सराव करावा लागेल. सरावा सरावाने तुम्हाला हे अर्थपूर्ण शब्द तयार कराय आल्यानंतरच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येणार आहे बरं का. मग पहा, पुरवठा, पूर व ठा. मग काय राहिलं आता? नी पा, पाणी. मग पाणी पुरवठा होते ना, झालं पाणी पुरवठा, पाणी पुरवठा. अशा प्रकारे आपण अगोदर प्रश्न शब्द अर्थपूर्ण शब्द तयार करूनच आपणाला अशा प्रकारे लिहूनच मग याचं उत्तर आपणाला लिहायचं आहे, म्हणजे चुकणार नाही परीक्षेमध्ये. तिसरे अक्षर कोणते? पाणी पू पू तिसरे अक्षर जे आहे पू, पर्याय क्रमांक दोन. पुढचं पहा, तिसरा प्रश्न पहा. आकृतीतल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तर पहा, री क न र ह श. होत काय होते रे? री ह श ह री श शहरी शहरी होते. शहरीकरण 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 हे अक्षर तयार होत आहे. मग या ठिकाणी कितवे अक्षर म्हणले? पाचवे अक्षर शहरी क र हे अक्षर येईल या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार येईल बघा. पुढचा प्रश्न पहा. सोबतच्या आकृतीतल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील अनुक्रमे कितव्या अक्षरापासून विहीर या अर्थाचा शब्द तयार होईल? विहीर या अर्थाचा शब्द तयार होईल. तर पहा, विहीर म्हणजे काय मग? क प का न कुली कु प न लिका कूपनलिका हा शब्द तयार होते. पहा, कूपनलिका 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 हा शब्द तयार होतोय. मग विहीर या अक्षरापासून अनुक्रमे कितव्या अक्षरापासून विहीर या अर्थाचा शब्द तयार होईल असं म्हणलेलं आहे. मग कोणत्या अक्षरापासून सांगा बरं, कितवा अक्षर येईल या ठिकाणी? कूपनलिका, विहीर, विहीर. मग विहिरीला दुसरा विहिरीचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला कूप या शब्दापासून शोधावा लागेल. मग काय येईल रे?
या अर्थाचा शब्द तयार होईल. सोबतच्या आकृतीतल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील अनुक्रमे कितव्या अक्षरापासून विहीर या अर्थाचा शब्द तयार होईल? मग कूप, विहीर म्हणजेच कूप हा या अर्थाचा समानार्थी शब्द आहे कूप. मग पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल, एक आणि दोन जे आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर कोणते? मग पहा, या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द भ ट क्ष क की क भ, की ट क, भक्षक, कीटक भक्षक हा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. कीटक, कीटक आणि भक्षक. मग यातील चौथे अक्षर कोणते? कीटक, भ, भ हे जे आहे चौथे अक्षर येईल यातील. पहा पुढचा प्रश्न. पहा पुढचा प्रश्न. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटून दुसरे अक्षर कोणते? पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटून दुसरे अक्षर कोणते? वात वि न र म. मग काय होईल रे याचं तयार अक्षर? पहा बरं, विचार करावा लागेल. असे सरावाने प्रश्न तयार करायला येतात बरं का. म हा वितरण, महावितरण, महावितरण, महावितरण हा शब्द तयार होतोय अर्थपूर्ण. शेवटून दुसरे अक्षर कोणते? मग पहा शेवटून र येते, पर्याय क्रमांक चार.
शेवटून दुसरे र येते. तर पहा पुढचा प्रश्न पहा. पुढील आकृतीतील तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील अनुक्रमे कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास नाद आणि स्वर या अर्थाचा शब्द तयार होतो? नाद, स्वर, स्वर या अर्थाचा. चला, व भा र जा बा, बा जा र, भाव शब्द तयार झाला. पहा, बाजार भाव, बाजार भाव. मग या अर्थाचा चौथे व पाचवे बाजार भाव या अर्थाचा शब्द तयार होतो म्हणलेला आहे. तर मग पहा या ठिकाणी बाजार भाव या अर्थाचा शब्द तयार होतो. पर्याय क्रमांक एक मध्ये चौथे व पाचवे, पहिले दुसरे, बा जा, र बा आणि जा हे होतो का? तिसरे व पाचवे, दुसरे बा आणि र, बार, नाद, स्वर. काय होईल सांगा बरं कमेंटमध्ये, याचं उत्तर येणं अपेक्षित आहे बरं का. असे प्रश्न खूप हे असतात. पहा या ठिकाणी र व र व नाद र व र आणि व, व जे आहे या अर्थाचा र आणि व, पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पहा पुढचा प्रश्न पहा. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर कोणते? मग पहा, ना के ल क श त य, हे काय तर वा वाटायले दुकानाचंच नाव वाटायले मला. के श करत नालय, केश कर्तनालय, केश कर्तनालय हा शब्द तयार झाला. केश कर्तनालय, नालय, केश कर्तनालय. मग अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर कोणते? के श क, हे सात अक्षर आहेत. मग त कर्त हा त येणार, पर्याय क्रमांक दोन.
अरे थांबा, हे पहा अशा प्रकारे वर गेलं, दिसलंच नाही, पॅड वर गेला. केश, केश कर्तनालय अशा प्रकारे हे नाव तयार झालं. मग पाच मध्यभागी येणारे अक्षर विचारले, त, त करत, हे त हे येणार या ठिकाणी. मग पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल बरं का. चला पुढचा प्रश्न. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? हे नाव तयार करायला येणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. नाव जर तुम्ही करायला चुकलात की तुमचा प्रश्न गेलं, चुकलं. पहा, न का शी म व, नकाशी म व नाही, शिवन काम. सोपा आहे बघा, सरावाने होतो. शिवण काम, शिवणकाम असे प्रश्न बरेच तुम्ही सोडवले पाहिजेत, तर तुम्हाला हे अशा प्रकारचे प्रश्न आला तर निश्चितच दोन मार्क तुमचे घट्ट होतील. सराव करायला पाहिजे. शिवणकाम शेवटचे अक्षर कोणते? शिवणकाम म पर्याय क्रमांक एक. पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पहिले अक्षर कोणते? पुढील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पहिले अक्षर कोणते? पहा, र वार उ ह द नि. मग काय येईल रे याचं? उदर निर्वाह, उदरनिर्वाह, उदर निर्वाह हा शब्द तयार होईल. उदरनिर्वाह. मग या शब्दातील पहिले अक्षर कोणते म्हटले? उ, पर्याय क्रमांक चार. पहा पुढचा प्रश्न. पुढे दिलेल्या अक्षरापासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास श्रद्धा या अर्थाचा शब्द तयार होईल? चला, बा जा व बार, बा जा व बार, बाजार भाव, बाजार भाव, बाजार भाव हा शब्द तयार होते. वर पण आलता बघा हा शब्द सातव्या प्रश्नामध्ये, बाजार भाव. तर मग बाजार भाव हा शब्द तयार झाला या ठिकाणी. मग भाव या शब्दातील काय म्हणते पहा, या अक्षरापासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास श्रद्धा या शब्द अर्थाचा शब्द तयार होतो. मग चार आणि पाच भा श्रद्धा, भाव, आपली देवावर श्रद्धा असते, भाव असतो असं आपण, मग श्रद्धा याचा या शब्दाचा अर्थ भाव, चौथा आणि पाचवा. मग आहे का पर्यायामध्ये पहा, पर्याय क्रमांक चार मध्ये आहे पहा, चौथ्या आणि पाचव्या शब्दाचा अर्थ शब्दाचा अर्थ जो आहे श्रद्धा असा होतो. चला पुढचा प्रश्न पाहू. पुढील पर्यायातील अक्षरे जुळवून दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. पृथ्वी. पुढे जे अक्षर दिलेले आहेत अक्षरे जुळवून ह्या पर्याय ह्या ह्याचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. पृथ्वीला मग काय म्हणतो आपण? अन भू अंध काय की बा पाक्षिक, सौदामिनी म्हणतो का? नाही. सौदामिनी आपण सौदामिनी विजयला म्हणतो आपण सौदामिनी, तर या ठिकाणी येणार नाही हा. तर या प्रश्नाचं उत्तर काय येईल पहा या ठिकाणी अवनी. अवनी ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. अवनी हा जो आहे पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे. पुढचा पहा, वृद्ध. वृद्ध या शब्दाचा समानार्थी विरुद्ध समानार्थी शब्द शोधायचे, तयार करून शोधायचे. स य वा वायस, अमर, म र अ अ र म, ज ठ ज ठ र, वृद्ध जठर, ग स संगर. काय येईल याचं सांगा बरं, तयार करून चाटमध्ये उत्तर आलं पाहिजे. येईल का? तर पहा, वृद्ध जठर, ज ज र ठ, वृद्धचा समानार्थी शब्द ज ज र ठ असा येतो. पुढचा प्रश्न पहा, आलय म्हणजे आलय म्हणजे काय सांगा बरं? हां, आलय, आलय म्हणजे रोस, ज रोज, सरोज येईल का? सर रो वर आर सरोवर होतं याचं, नाही हे पण येणार नाही. वार वानर नाही. आलय म्हणजे पहा के न तनी नि के तन, आलय म्हणजे निकेतन हा शब्द तयार होतो. पर्याय क्रमांक तीन.
मोकळीक, मोकळीकचा समानार्थी शब्द व स स व ल स त स व ल सवलत, मोकळीक सवलत. पर्याय क्रमांक एक. नि न व त नि न व न त नि वनतनी. न व नीत, न व नीत हा शब्द काय तयार होतो पहा. न व नीत, नवनीत हा शब्द तयार होतोय. पहा या ठिकाणी पा न व पा ठ पाठवण, पाठवण हा शब्द तयार होतोय. पहा शब्द तयार करण्याचा सुद्धा सराव होतो या ठिकाणी पाठवण. आणि या ठिकाणी आर्य, आर्य दर्या अम अमर्याद, अमर्याद, अमर्याद हा शब्द तयार होतो. अमर्याद, अमर्याद. पहा असं शब्द तयार करायला शिकणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर मोकळीक याचा सवलत हा शब्द तयार होतो समानार्थी. पुढचा प्रश्न पहा. पाणी, पाणीचा समानार्थी शब्द डोळस, स ज स ज ल किंवा ज ल स, काय तयार होईल ह्याचं? स ल, चला ल व the, the व ल हे नाही तर पहा न व जी, जी व न, पाणीचा समानार्थी शब्द जीवन. पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. हा महत्त्वाचा घटक आहे बरं, शेवटपर्यंत शिका करा. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे योग्य क्रमाने जुळवली असता वीज या अर्थाचा शब्द तयार होईल? वीज. नी मी नियामी मी यानी यामिनी. चला मी दानी सो सौदामिनी सौदामिनी. गीत नीर नीत गीर नीरगीत नीरगीत. गिराणी गिराणी रानिगी निरागी हा शब्द तयार होतोय. निरागी इथं या ठिकाणी. मग इथं काय होतो? गीत रणी, तरनिगी, नीर तनिगी. चला, वीज अर्थाचा शब्द पहा, सौदामिनी. सौदामिनी हा शब्द तयार होतोय. वीज अर्थाचा शब्द सौदामिनी पर्याय क्रमांक दोन मध्ये होतोय. पहा, हा घटक खूप महत्त्वाचा आहे. सराव केल्याशिवाय तुम्हाला हे येणार नाही आणि लिहून घेतल्याशिवाय तर येणारच नाही. त्यासाठी तुम्ही खूप सराव करावा लागेल ह्या घटकाचा. निश्चितच एक दोन मार्क यावर विचारले जातात. चला, मार्किंगसाठी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात पुढील तासिकेमध्ये. तोपर्यंत बाय.